अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. आम्ही सुरुवातीपासून बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून काम करून पक्ष वाढवतोय. पण काही लोकांनी पक्षाचं नाव बदलून आपलं राजकारण सुरू केलंय. बाबासाहेबांच्या विचारांचा पक्ष चालवायचा असेल तर सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र आणलं पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आप- मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आम्ही पहिली भूमिका मांडली. मराठा समाजाला आरक्षण म्हणजे सगळ्यांना आरक्षण असं नाही. ज्यांचं उत्पन्न आठ लाखांच्या आत आहे अशांना आरक्षण देणं गरजेचं आहे. याबाबत आमचे सामाजिक न्याय मंत्रालय विचार करत आहे. यासाठी एक कमिशन नेमलं होतं. त्याचा रिपोर्ट राष्ट्रपतींकडे सादर केला. दोन किंवा तीन कॅटेगरीमध्ये हे आरक्षण देण्याची शिफारस केली. पण मराठा समाजाला मराठा म्हणून आरक्षण मिळत असेल तरी ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी होत आहे. मात्र ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता हे दिलं पाहिजे. यावर मार्ग म्हणून तमिळनाडूमध्ये ज्या पद्धतीने आरक्षण दिलंय त्या धर्तीवर मराठा समाजासाठी त्या धर्तीवर मराठा समाजासाठी वेगळी कॅटेगरी करून आरक्षण देण्यासाठी प्रयत्न करावा. दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली निवडणुकांना सामोरं जाणार आहे. यावर्षी चारशे चारच्या पुढे जागा मिळतील. इंडिया आघाडीने कितीही प्रयत्न केला तरी त्यांना यश मिळणार नाही. अबकी बार पुन्हा मोदी सरकार असा लोक नारा देतात. सर्व समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न मोदी सरकारने केलाय. रिपब्लिकन पक्ष देश पातळीवर एनडीए सोबत आहे. माझ्या पक्षाला राज्यात दोन तरी जागा देण्यात याव्यात. दलित मतांना आकर्षित करण्यासाठी आरपीआयला ताकद देण्याची गरज आहे. मंत्रिमंडळ विस्तारात आम्हाला न्याय देऊ असं सांगण्यात आलं, मात्र अजित पवार येताच आमचा विसर पडला. मुंबई, सोलापूर अथवा विदर्भात आरपीआयला जागा देण्यात यावी यासाठी प्रयत्न करणार आहे.
हां,
त्या अजित पवारांना मुख्यमंत्री करायला तुमचा पाठिंबा असेल का?
अजित पवारांना
मुख्यमंत्री
मुख्यमंत्री करण्यासाठी तुमचा पाठिंबा असेल का?
नाही नाही मुख्यमंत्री करण्यासाठी म्हणजे आता सध्या तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे, त्यामुळं त्यांच्या नेतृत्वाखालीच निवडणुका पार पडणार आहे. त्यामुळे सध्या तरी अजितदादांना मुख्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता नाही. आता पुढच्या काळामध्ये काय होणार आहे काय सांगता येत नाही आहे, परंतु सध्या तरी देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेलं आहे की अजित दादा उपमुख्यमंत्री आहेत, ते उपमुख्यमंत्री आहेत आणि या दोघांची इच्छा असण्याची शक्यता आहे. परंतु एकनाथ शिंदे हेच सध्या मुख्यमंत्री आहेत आणि लोकसभेच्या आपल्या निवडणुका ज्या आहेत त्या त्यांच्या नेतृत्वाखालीच होतील असा आपल्याला विश्वास आहे.
देवेंद्र देवेंद्र फडणवीसांना पक्ष दिल्लीला.
नऊ वर्षाच्या काळामध्ये केंद्र सरकारने ज्या योजना राबवलेल्या आहेत, पूर्वी किती काम झालं होतं आणि आता काम किती झालेलं आहे याचा आढावा घेण्यासाठी आणि सगळ्या गावातल्या लोकांना आमच्या योजना समजावून सांगण्यासाठी भारत विकसित संकल्प यात्रा सुरू आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या गावकऱ्यांना ते चित्रफितीच्या माध्यमातून सगळ्या योजना दाखवण्यात येतात.
आणि आम्ही सगळं केलं आहे असं आमचा आमचं म्हणणं नाही आहे, पण पूर्वीच्या तुलनेमध्ये आमच्या साडेनऊ वर्षाच्या काळामध्ये किती प्रगती झालेली आहे. भारत दहाव्या क्रमांकावर इकॉनॉमीमध्ये होता, आता तो तिसऱ्या नंबरवर आलेला आहे. पहिल्या नंबरवर अमेरिका आहे आणि दुसऱ्या नंबरवर चायना आहे. त्यामुळे नरेंद्र मोदींना आता पुन्हा संधी मिळाली तर भारत दुसऱ्या नंबरवर येईल आणि चायनाला मागे टाकून अमेरिका एक नंबर आणि भारत दोन नंबर, आणि पाच वर्षामध्ये अमेरिकेला मागे टाकून भारत एक नंबरवर सुद्धा येण्याची शक्यता आहे. त्यामुळे विकसित भारताच्या विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून आम्ही ज्या योजना राबवलेल्या आहेत त्याचं सत्यचित्र जे आहे ते लोकांसमोर मांडण्याचा या यात्रेच्या माध्यमातून प्रयत्न आहे. चला, आणि विरोधकांनी किती प्रयत्न केला तरी मोदींना हरवणं एवढं सोपं काम नाही. आणि माझा जो रिपब्लिकन पक्ष आहे, माझा रिपब्लिकन पक्ष देश पातळीवर एन डी एसोबत आहे. महाराष्ट्रामध्ये माझ्या पक्षाला दोन तरी जागा द्याव्यात. माझ्या पक्षाला एकदम म्हणजे माझा पक्ष हा बी जे पी शिवसेनेसोबत आल्यानंतर युतीची महायुती झालेली आहे आणि रिपब्लिकन पक्षाला झुकतं माप काही प्रमाणामध्ये देणं अत्यंत आवश्यक आहे. दलित मतदारांना अट्रॅक्ट करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाला सोबत तर आम्ही आहोतच आहोत, पण रिपब्लिकन पक्षाला ताकद देणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी विस्तार होईल त्यावेळेला आम्हाला एक मंत्रिपद मिळालं पाहिजे ही मागणी माझी सातत्यानं आहे. आणि देवेंद्र माननीय देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दि दिलेलं आहे की विस्तार होईल त्यावेळेला नक्की तुमचा विचार करू, पण ते आमचा विस्तार राहिला बाजूला आणि अजितदादांचा विस्तार झालेला आहे, त्यामुळं त्यामुळं हा विस्तार आता पुढं रखडलेला आहे. तर तो लवकरात लवकर विस्तार करावा. एक आठ दहा महिने राहिलेले आहेत, आम्हाला हे सत्तेमध्ये काम करण्याची संधी मिळावी. सत्तेचा सहभाग देण्यासाठी ज्या महामंडळं आहेत, कमिटी आहे, त्या लवकरात लवकर कराव्यात आणि कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करावा अशी आमची मागणी आहे. आणि आम्हाला दोन जागा द्याव्यात. शिर्डीमध्ये लढण्याची माझी इच्छा आहे. माझी राज्यसभा दोन हजार सव्वीसपर्यंत आहे, परंतु मी जसा लोकसभेमध्ये तीन वेळेला होतो, त्यामुळं जर मला लढण्याची संधी मिळाली तर मी त्यासाठी अमित भाईशी बोलणार आहे, जे पी नड्डाशी बोलणार आहे, देवेंद्रजीशी बोलणार आहे, राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी पूर्वी बोललेलो आहे. तरी चर्चा का करून जर मला जागा मिळाली तर मी शिर्डीमध्ये उभं राहण्यासाठी उत्सुक आहे. आणि एखादी जागा सोलापूरची आहे किंवा विदर्भातली एखादी जागा आहे किंवा मुंबईतली एखादी जागा आहे, ती एखादी जागा देऊन आर पी आयला एक आर पी आयची मतं जी आहे ती ट्रान्सफर करण्यासाठी आर पी आयला ताकद देणं अत्यंत आवश्यक आहे, अशी आमची महायुतीच्या नेत्यांना सूचना आहे.
राज्यामध्ये वेगवेगळ्या विचारसरणीचे पक्ष एकत्र येतात, मात्र तुम्ही बरेच वर्ष आर पी I एक एकीकरणाचं प्रस्ताव ठेवत आहे. नेमकं कुणामुळं तो प्रस्ताव आढळला जातोय?
कुणामुळे आता कुणाला आरोप काय मी करत नाही आहे, पण एकतर ऐक्य करायचं असेल तर एक खालच्या पातळीवर सुद्धा ऐक्य झालं पाहिजे. म्हणजे जनतेला माझं आव्हान आहे की तुम्ही नेत्यालाच फक्त दोष देऊन चालणार नाही आहे. तर आपण गावागावामध्ये आपण एकत्र आहोत का? गावागावामध्ये अनेक मंडळं स्थापन केली जातात. कुठल्या एका नेत्याच्या पाठीमागं उभं राहण्याची मेंटॅलिटी नाही. स्वतःचा एक गट स्थापन करून लगेच ऑल इंडियाचा अध्यक्ष होण्याची एक मेंटॅलिटी आमच्या समाजात जास्त आहे. त्यामुळं लोकांनी जर ठरवलं की सगळ्या नेत्यांना एकत्र आलं पाहिजे, तर मी ऐक्यासाठी तर मी अनेक वेळेला सांगितलं आहे की बाळासाहेबांनी बहुजन वंचित आघाडी बरखास्त करावी आणि बाबासाहेबांचा पक्ष त्यांनी चालवण्यासाठी त्यांनी आमच्यासोबत यावं, त्यांना पक्षाचं अध्यक्षपद त्यांना देण्याची माझी तयारी आहे. ते जर आमच्या महायुतीसोबत आले तर माझं मंत्रिपद मी त्यांना देण्याची माझी तयारी आहे. त्यांनी आमच्या आघाडीसोबत, आमच्या महायुतीसोबत, एन डी एसोबत त्यांनी यावं. विनाकारण टीका करत बसून काय उपयोग नाही आहे, कारण नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहेत. नरेंद्र मोदी हे संविधान बदलणारे नाही, तर ते संविधान मजबूत करणारे आहेत. नरेंद्र मोदी यांनी स नवीन संसद संसद भवनाला संविधान सदन हे नाव दिलेलं आहे. नरेंद्र मोदी यांनी बाबासाहेबांची अनेक स्मारकं पूर्ण केलेली आहेत. त्यामुळं नरेंद्र मोदी संविधान बदलतील बदलतील हे अफवा पसरवून समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करू नये. आणि माननीय राहुल गांधींना आमचा सवाल आहे की तुम्ही भारत जोडो यात्रा का काढताय, पण सत्तर वर्षामध्ये तुमच्या पक्षाने काय भारत फोडला होता का? सत्तर वर्षामध्ये तुम्ही भारत जोडला नाही का? आता तुम्हाला काय वेळ आलेली आहे की भारत जोडूची? आणि कुणीही समाजामध्ये फूट पाडू शकत नाही आहे. नरेंद्र मोदी हे सबका साथ सबका विकासची भूमिका घेणारे आहेत आणि संविधानामध्ये सगळ्या धर्मांना समान न्याय देण्याची भूमिका आहे. त्यामुळं मग मला असं वाटतं की भारत जोडो यात्रा, आता भारत न्याय यात्रा, तुम्ही यात्रा का काढत राहा, आम्ही आमची यात्रा विकास यात्रा आहे, तुमची यात्रा ही भारत न्याय यात्रा तुम्ही काढा. पण काँग्रेसला एवढं यश मिळेल अशी परिस्थिती अजिबात नाही आणि त्यामुळं त्यांनी प्रयत्न करावा. जनता ज्यांच्या बाजूला जाईल त्यांना सत्तेवर येण्याचा अधिकार आहे. आम्हाला जनतेवर आमचा विश्वास आहे आणि जनता आम्हाला प्रचंड मतांनी पुन्हा सत्तेवर आणेल असा आम्हाला विश्वास आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.